मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. चाळीसगावात छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याची मागणी. छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाच्या वतीने शहरात छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन मंडळाने 9 डिसेंबर 2025 रोजी नगरपालिकेचे मुख्याधिकारी व प्रशासक सौरभ जोशी यांना सादर केले. मंडळाने पुतळ्यासाठी शहरातील 5 पर्यायी जागा सुचवल्या आहेत. त्यात चाळीसगाव न्यायालयासमोरचा चौक, पंचायत समितीच्या नवीन इमारतीच्या आवारातील गेटजवळील जागा, प्रशासकीय इमारतीच्या आवारातील गेटजवळील जागा, नगरपालिकेच्या आवारातील जागा आणि सुवर्ण स्मृती उद्यान भडगाव रोड येथील जागेचा समावेश आहे. शासकीय निकषांनुसार त्यापैकी योग्य जागा प्रशासनाने निश्चित करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी सांगितले की महाराष्ट्राच्या सामाजिक आणि पुरोगामी परंपरेच्या केंद्रस्थानी शाहू, फुले आणि आंबेडकर या त्रयींचा विचार आहे. शहरात महात्मा फुलेंचे स्मारक उभारण्यात आले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आधीपासूनच आहे. तसेच रेल्वे स्टेशन परिसरात बाबासाहेबांचा नवा पुतळा उभारण्याची मागणीही करण्यात आली आहे. अशा स्थितीत शाहू महाराजांचा पुतळा उभारला गेल्यास सामाजिक समतेचा विचार दृढ होण्यास मदत होईल आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळेल असे त्यांनी नमूद केले. मंडळाच्या संस्थापक अध्यक्षांनी प्रशासनाने ही मागणी गांभीर्याने विचारात घेऊन पुढील प्रक्रिया आमदार मंगेश चव्हाण यांच्या सहकार्याने राबवावी अशी विनंती केली आहे. मागणीची दखल न घेतल्यास जन आंदोलन छेडण्याचा इशाराही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. निवेदन देताना मंडळाचे उपाध्यक्ष गुलाबराव गायके, सचिव माणिक गुंजाळ तसेच अशोकराव जगताप, रमेश गोल्हार, सुखदेव निकुंभ, नंदकिशोर जाधव, दगाजी गुंजाळ, चंद्रकांत मराठे, विजय बिडे, हिम्मतराव एरंडे, निवृत्ती एरंडे, हिरामण शिंदे, भीमराव शेळके, BK Mulmule, Shivaji Akhade, Namdev Tupe आदी उपस्थित होते. S9 TV news वृत्तसंकलन विभाग, मालेगाव.
चाळीसगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून निवेदन सादर केलेलं आहे. चाळीसगाव शहरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा उभारण्यात यावा त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा फुले या तीन विभूतींच्या नावाने पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या तिन्ही राजांचं समतेचं राज्य असून चाळीसगाव शहरात देखील समता, बंधुता, बंधुत्व टिकावं आणि आजच्या नवतरुण पिढीला शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, यांचा आदर्श आजच्या नवतरुणांनी घ्यावा असं हे स्मारक आज चाळीसगाव शहरामध्ये उभारलं पाहिजे अशी आम्ही सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आणि परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून शिवन्ना मागणी केलेली आहे. तसेच त्यांनी आम्हाला आज शब्द दिला आहे की आम्ही तुमची मागणी निश्चितच शासनापर्यंत पोहोचवू. तसेच या माध्यमातून आपल्या तालुक्याचे, शहराचे लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांना देखील आम्ही विनंती करतो की आपण नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितच शाहू महाराजांच्या पुतळ्यासाठी आपण पुढाकार घ्याल ही आम्हाला या माध्यमातून अपेक्षा आहे. तरी आपल्याला समाज बांधवांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आणि मंडळाच्या माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की आपण चाळीसगाव शहरात जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.